नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता कसं आहे, तुम्ही सारखं मला स्टोरीटेलच्या ऑफिशियल पेजवरती सेलिब्रिटींना आणा, सेलिब्रिटींना आणा, मला झालं याचं बजेट कुठून आणायचं बुवा? आता दिग्दर्शकाला आणायचं वेगळं काहीतरी, नट म्हणजे तर काय अव्वाच्या सव्वा पैसे मागणार, त्याच्यानंतर लेखक काहीतरी, मग अँकरिंग वगैरे करणारे ते तर भयानकच पैसे घेतात, आता काय परफॉर्मन्स करतात, मिमिक्री वगैरे तर बोलायचंच नाही, मग स्टँडअप करू शकतात, विनोद निर्मिती, अभिवाचन करतात, म्हणजे काय काय करायचं प्रत्येकाचं जर आणायचं ठरवलं तर इथे म्हणजे माझे प्रोड्युसर मी आणि स्टोरीटेल सगळं गुंडाळलं तरी सुद्धा हे असे कलाकार आणणं अवघड आहे. मग मी काय केलं, मी एक अक्कल लढवली. मला असं झालं की एक सेकंड, आपण एक काम करूयात का, ह्या सगळ्याचे पैसे वाचवण्यासाठी आपण या सगळ्याचं कॉम्बिनेशन असलेला एकच माणूस उचलून आणूयात का? येस, <laughs> अशा पद्धतीनं मी एक अष्टपैलू कलाकार मी डायरेक्ट त्याला उचलून आणलेला आहे. मला झालं की सगळं याच्यामध्ये आहे. आणि असे काही लोक असतात की जे उगाचच असतात असे ते इंडस्ट्रीत आणि इतरांना सतत कॉम्प्लेक्स देतात की तू काय केलंयस आयुष्यात, हे नाही केलेलंस तू अजून, तू काय केलं या माध्यमात, तू कधीच काम नाही केलं, <laughs> तुच्छ आहेस तू, असं एक सतत आपल्याला असं अरे यार आपण काय का होता आपण इथे, आपण काय केलं, आपण एक 3-4 फालतू मालिका आणि 3-4 फालतू सिनेमे सोड, आपलं काहीच अस्तित्व नाही, का होत आपण, असं ते आपल्याला सतत एक्झिस्टेन्शियल इश्यूज तयार करतात आपल्या मनामध्ये. असे काही लोक असतात, त्याच्यातला एक पुष्कर श्रोत्री आहे. नमस्कार पुष्कर श्रोत्री, तुमचं आमच्या घरातून असलेल्या स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत आहे.
उर्मिला, तू माझ्या स्वागतासाठी जे जे काय बोललीयस ते सगळं मी कॉम्प्लिमेंट म्हणून घेऊ <laughs> तू मला?
हा, <laughs> मग आता तुला काय घ्यायचं ते कसंही तू घेऊ शकतोस, कारण की तू जाम कॉम्प्लेक्स देतोस. अरे मला
नाही नाही, मग आता ऐकणारा एकही माणूस हे मान्य करणार नाही उर्मिला. उलट मी समोरच्या माणसाला सगळ्यात जास्त कम्फर्टेबल करण्यासाठी प्रसिद्ध आहे.
ओ गॉड,
मी समोरच्या माणसाला विश्वासात घेऊन, त्याला आपलंसं करून, त्याच्याशी मैत्री करून, त्याला दिलासा देऊन, त्याला आधार देऊन, त्याला जे हवंय ते त्याच्यासाठी मी उपलब्ध करून देऊन मी त्याला सगळ्यात आधी कम्फर्टेबल करण्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि ही माझी विचारधारा आहे नेहमीची.
अगदी अगदी.
त्यामुळे कोणीच विश्वास ठेवणार नाही की मी तू काय केलंयस आयुष्यात आणि मी अगं तू 1-0 2-0 म्हणत असशील तर मी 3-0 आहे. कारण खूप करायचं बाकी आहे.
<laughs>
आणि या आता क्वारंटाईनच्या पिरियडमध्ये घरी बसून जेव्हा मी जगात काय काय चाललंय हे वेब सिरीज मधनं, फिल्म्स मधनं बघतोय, तेव्हा लक्षात येते की आपण यक्कश्चित आहोत, अगदी कसपटा समान आहोत, अजून आपल्याला खूप करायचं बाकी आहे.
वा वा, हो,
त्यामुळे मी कोणाला असा कॉम्प्लेक्स देणं शक्यच नाही.
खरंय खरंय.
तुला कधी असं वाटलं का उर्मिला?
एक second.
Sample complete. Ready to continue?